नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे gojagri पौर्णिमा, तर आज खीर बनवणार आहे. तर पहिल्यांदा दिवाबत्ती करून घ्यायची आहे इथं.
तोडतोय मम्मी मम्मी तोडतोय. तर बघा छान असं हे होतं. तर बघा असे रांगोळी काढले जाते.
हम्म, अजून काय?
आता हळदी हळदी कुंकू लावायचं असतंय. तर बघा हे बघा आमच्या मम्मीचं दिवाबत्ती झालेलं आहे. चला तर आज आपण खीर बनवायची आहे. तर बघा आता नैवेद्य दाखवायचं असतंय.
आता आपण दूध तापवून घेऊया. तर इथं छान अशी दिवाबत्ती झालेली आहे. तर आपण आता खीर बनवण्यासाठी पहिल्यांदा दूध गरम करून घ्यायचं आहे बघा. तर मी दरवर्षी खीर बनवते आपल्या तांदळाची. काय काय ठिकाणी दुधाचा प्रसाद केला जातो, काय काय ठिकाणी खीर बनवली जाते. तर मी दरवर्षी खीरच बनवते. तर बघा इथे तांदूळ भिजत घातले ते एक दहा मिनिटे आणि छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहेत आणि अर्धे असे बारीक करायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचं, भरडे भरडे असे बारीक करायचे आहेत. तर दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये कशा प्रकारे बारीक करायचं आहे. आपलं दूध इथं गरम होत आहे तोपर्यंत आपण तांदूळ बारीक करून घेऊया. तर बघा एकदम फक्त खटका फिरवून लगेच बंद करायचा, अशा प्रकारे तांदूळ बारीक करायचे आहेत. जास्त वेळ ठेवायचा नाही मिक्सर चालू. बटन चालू करायचं लगेच बंद करायचं, बटन चालू करायचं, असं दोन वेळा करायचं फक्त, म्हणजे भरड येते चांगली. आणि दूध गरम झालं की त्यात आपण तांदूळ घालून घ्यायचे आहेत बारीक केलेलं. जास्त बारीक केले की तांदूळ तुम्हाला खीर चांगली नाही होणार, यासाठी काळजी घ्यायची आहे तांदूळ बारीक करताना. त्यानंतर ओले खिसलेले खोबरे अगदी थोडंसं घालायचं आहे, जास्त प्रमाण याचं पण नाही घालायचं, का तर खाताना जास्त घातल्यानंतर खरखर लाग म्हणजे असं कचकच लागतं, त्यामुळे थोड्या प्रमाणात ओले खोबरे पण खिसून घालायचं आहे. त्यानंतर आवडीनुसार साखर घालायची आहे. मी इथं सात ते आठ चमचे घातलेत बघा. एक पॉकेट आहे दुधाचं.
त्यानंतर वेलदोडे घ्यायचे आहेत, मनुके, काजू, बदाम. आणि खीर शिजत आल्यानंतर आपण वेलदोडे पावडर टाकून घ्यायचे आहे, म्हणजे छान असा वास येतो. सुरुवातीला नाही टाकायचे वेलदोड्याची पावडर, लास्ट टाकायचे आहे. तर मी इथे चार वेलदोडे घेतलेत बघा. आणि आमची श्रेया मला मदत करत आहे. मम्मी मी बारीक करणार आहे वेलदोडे बघा, श्रेया बारीक करत आहे. तर बघा इथं खीर शिजून तयार झालेलं आहे. नंतर वरतून मी वेलदोड्याची पावडर टाकलेली आहे बघा. छान अशी खीर तयार झालेली आहे आणि वेलची पावडर टाकल्यानंतर मस्त खमंग वास सुटलेला आहे. तर पहिल्यांदा मी देवाला ठेवून घेते आणि नंतर म्हणजे आपल्या घरातल्या देवापुढे ठेवते, चंद्राला दाखवते. तर आज मुहूर्त आहे संध्याकाळी दहा चोपन्न, म्हणजे पूर चंद्राची पूजा करण्याचा. तर आज शरद पौर्णिमा आहे. आजच्या दिवशीचे खूप महत्त्व आहे. आजच्या दिवशी लक्ष्मी खाली म्हणजे येते बघण्यासाठी, कोण जागा आहे, कोण झोपलेलं आहे. आणि आजच्या दिवशी खीर करून आपण चंद्राच्या प्रकाशात ठेवल्यानंतर आणि ही खीर खाल्ल्यानंतर घरातल्या माणसांना जास्त आजारी पडत नाहीत असं म्हटलं जातं. का तर चंद्राची किरणे त्याच्यावर पडतात म्हणजे प्रकाश, आणि त्याच्यामुळे शरीर चांगलं राहतं. तर आजच्या दिवशी त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये अमृत असतंय. तर मी दरवर्षी असे करते बघा, एक दोन ते तीन तास अशी चाळण झाकून ठेवते खीर आणि आम्ही सर्वजण नंतर प्रसाद म्हणून खातो. तर वरती राहायला असल्यामुळे आम्हाला चंद्र व्यवस्थित दिसतो. तर आमची इथे चाललेली आहे पूजा. संध्याकाळी दहा चोपन्नला मुहूर्त आहे, पण आम्ही लवकरच पूजा केलेली आहे, का तर आमच्या श्रेयाला खीर खायची होती म्हणून. तर छान अशी आमची पूजा झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना gojagri पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. Bye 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 bye.
Thank you, धन्यवाद. Like, subscribe, share.